पेठ सांगली रस्त्यावरील अन्यायकारक भूसंपादन विरोधात शेतकरी आक्रमक दादा पाटील पेठ सांगली रस्त्यावरील बेकायदेशीर भूसंपादन आणि टोल नाक्याच्या विरोधात बाधित शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय पंधरा दिवसात नुकसान भरपाई न दिल्यास रस्ता जेसीपीने उकडून टाकण्याचा इशारा माजी आमदार पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिला या प्रकल्पात तीनशे साठ एकर जमीन बीन भारत पेट्रोलियमची पाईपलाईन रस्त्यात अडथळा ठरली आहे दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई होत नसल्याने शेतकरी न्यायालया न्यायालयापर्यंत गेले आहेत शेतकऱ्यांच्या जमिनी हडपून सरकार आणि प्रशासन गप्प बसले आहे जर हक्काची नुकसान भरपाई मिळाली नाही तर कायदा सुव्यवस्था बिघडली तर जबाबदार शासन असेल असा इशारा पाटील यांनी दिला हा रस्ता जो सांगली पेटना ते पेटना काय याच्यामध्ये जे काही काम झालेलं आहे किंवा केलेलं आहे हे अत्यंत बेकायदेशीरित्या केलेलं काम आहे सगळं डब्ल्यू डीने जे काही पंधरा मीटर रुंदीचा नकाशा दिलेला आहे त्याच्याऐवजी यांनी चोवीस मीटरचा रुंदी धरून रस्ता केला त्यामुळे नऊ मीटर अतिक्रमण आहे आणि हे एक्केचाळीस किलोमीटरमध्ये जवळजवळ तीनशे सत्तर एकर जमीन याच्यामध्ये जाते उरून इस्लामपूर हद्दीमध्ये तर आमचे घरं पाडलेले त्यांनी राहती घरं लोकांची पाडली लोक विरोध करत होते तर ते, ते मला पैसे देतो ताबडतोब आम्ही पैसे देतो म्हणून रस्ता करू दिला आम्ही म्हटलं बाबा रस्ता थांबवायला नको म्हणून त्यांनी लोकांनी मदत केली परंतु जवळजवळ नऊ कोटी रुपयाचं इस्लामपूरच्या लोकांचं नुकसान भरपाईचं पैसे देणं आज बाकी आहे आणि रस्ताहून सहा महिने झाले अजून हे टोलाटोलीचा धंदा चाललेला यांचा त्याच पद्धतीनं डिग्रज परिसरामध्ये तसंच आहे त्या लोकांनी तिथं आता रस्ता होऊ दिलेला नाही आणि मग पोलिसांनामध्ये घालणं जबरदस्ती करणं परंतु माझं कलेक्टर महोदयांना विनंती आहे की तुम्ही पार्टी आहे हायकोर्टामध्ये तुम्हाला तुमची भूमिका अशी आता स्पष्ट करावी लागेल लोकप्रतिनिधी कोणी बोलत नाही आहे त्याचा अर्थ सरळ आहे की लोकप्रतिनिधींना दे काही देणं घेणं नाही आहे कुणी मंत्री आहेत कुणी आमदार आहेत कुणी काय आहे परंतु या लोकांना देणं नाही घेणं नाही आहे परंतु ज्यांच्या जमिनी आमच्या गेल्या आणि त्यांना पैसे दिले नाही तर यामध्ये आमचे पैसे मिळाले पाहिजेत अन्यथा आम्ही हा रस्ता जे सी बी लावून उकरून काढल्याशिवाय आणि रस्ता संबंध बंद केल्याशिवाय राहणार नाही दुसरा मुद्दा आहे तो टोल हा चाळीस एक्केचाळीस किलोमीटरमध्ये व्हायची गरज नाही आहे आणि ह्या टोलची आम्हाला आवश्यकता नाही आम्हाला सांगली जिल्हाधिकारी कार्यालय आहे अनेक कार्यालय आहे तिकडं आणि जिल्ह्याच्या ठिकाणी शिराळा आणि वाळवा इस्लामपूर या लोकांना वारंवार यावं लागतं त्याचप्रमाणे कसबे डिग्रज तुंग कवठे पिराण समडोळी ही सगळी गावं आता इस्लामपूर मतदारसंघात आलेले आहेत त्यामुळे त्याही लोकांना इस्लामपूरला येणं जाणं सारखं करावं लागतं तेव्हा आता हा टोल एक्केचाळीस किलोमीटरमध्ये आम्ही होऊ देणार नाही टोलसाठी आणि पार्किंगसाठी म्हणून जी जागा घेतलेली आहे ती तर एस सी एस टी लोकांचे घेतलेली आहे कोणाला दोन गुंट कोणाला चार गुंठा अशी त्यांची जागा आहे गावात आता डिग्रजमध्ये संख्या वाढलेली आहे राहायला जागा नाही त्यांना आपल्या शेतामध्ये येऊन घरं बांधून राहण्यासाठी ती जागा आवश्यक आहे तेव्हा अशा पद्धतीनं जे लोक जमीन देत नाही आहेत त्यांची जमीन दांडगाईने घेणं आणि ज्या जमिनीवर तुम्ही रस्ता केला त्याचे पैसे न देणं हे अत्यंत बेकायदेशीर चाललेलं आहे तर हे सगळं आम्ही आता बंद पाडणार आहोत जे सी बी घेऊन रस्ता उकडून काढायची पाळी आणू नका ताबडतोबीने आमचा पैसा आम्हाला शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना देऊन टाका